नमस्कार. आपण वणी येथील सुभाष काका पारख यांच्या फार्म हाऊस शेतीवर आलेलो आहोत. मी शेतकरी मित्र Ketan Nanavati आणि आपण बोलूया शेतकरी श्री सुभाष काका पारेख. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, आपण खास भेटतोय तर अमिधारा गोल्ड ह्या संदर्भात भेटतोय, पण शेतकरी बांधवांना आपण कशा पद्धतीने शेती करतोय आपण ह्या इकडून आपण सुरुवात करूया आणि काकांकडनं समजून घेऊया का काका कशा पद्धतीने शेती करतात.
ओके.
काका एक वार परत एकदा नमस्कार.
नमस्कार.
हां काका, आपण हा हे जे फिल्टर बघतोय ते कशा पद्धतीने कसं आपण मॅनेज करता एक वेळेस?
हे सन फिल्टर आहे. हे याला विहिरीवरून डायरेक्ट मेन पाईपलाईन आहे.
ओके.
पाईपलाईनीमधून इकडं पुढं 5 कॉक केलेले आहे, 5 प्लॉटचे.
आपण पाहू शकता हे इकडे बघा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर कोपऱ्यात आहे. आपल्याला नंबर दिसत नाही तो, पण तरी पण एक मिनिट आपण प्रयत्न करूया. 5 नंबर अशा पद्धतीने कॉक आहेत. काका हे कसं मॅनेज कसं केलं जातं काका आपल्याकडून?
एका वेळेला 1 नंबरच्या प्लॉटला लावलं तर 1 नंबरच्या प्लॉटमध्ये 2 कॉक आहे.
बरोबर.
ते आता तिथं स्पॉटमध्ये जाऊन तुम्हाला पुढं दाखवत आहे.
बरोबर.
त्यात एका कॉकला 4 घंटे आम्ही पाणी देतो.
बरोबर.
4 दिवसात आम्ही साधारणतः हे 10 एकर ऊसाचं पाण्याचं नियोजन दिवसा लाईट असते त्यावेळेला करून घेतो.
बरोबर.
त्यात काही विहिरीचं पाणी, काही शेततळ्याचं पाणी,
बरोबर.
हे दोन्ही मॅनेज करून आणि ड्रीप केलेलं आहे. 5 फुटाची ऊसाची सरी आहे.
बरोबर.
ऊसाच्या 5 फुटाच्या सरीमध्ये आपण कोल्हापूरहून रोपं आणून रोपं लावले ते.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर ते प्लांटेशन केल्यानंतर 5 फुटाच्या सरीत माझ्याकडे युवराज ट्रॅक्टर आहे, त्याच्याने आंतरमशागत करतोय.
बरोबर काका.
आणि पूर्ण प्लॉटला ड्रीपची सिस्टीम आहे.
हां, ऊसाच्या पूर्ण प्लॉटला ड्रिपची सिस्टीम आहे.
ऊसाच्या पूर्ण प्लॉटला ड्रीपची सिस्टीम आहे. त्या ड्रीपनी सगळं पाणी देतो. फक्त प्लांटेशन करताना 2 ते 3 पाणी ओपन भरतो.
बरोबर.
साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमधले हे प्लांटेशन आहे.
आपण हे प्लांटेशन बघू शकतो. साधारण काकांनी सांगितल्यानुसार ड्रिपने ज्यावेळेस पाणी देतात साधारण 1 ते 2 वेळा फ्लड पाणी पद्धतीने ते पाणी आपण प्लांटेशन करताना आपण देतो, बरोबर ना?
प्लांटेशन करताना
आणि दरवेळेस बाकीचं 4 तास कमीत कमी काका पाणी देत असताना 4 तास पाणी देतात. साधारण किती दिवसानंतर काका पाणी देतो उसाला आता?
आम्ही दर हप्त्याला होऊन जातो रोटेशन.
तर हफ्त्याचं रोटेशन काका नियमित करतात. असा हा 10 एकरचं प्लांटेशनमधून हा आत्ता किती एकर ऊस आहे काका?
सगळा 10 एकर आहे.
संपूर्ण 10 एकरचा हा प्लॉट संपूर्ण चारी बाजूने आपण बघू शकू हा ऊसाचा प्लॉट आहे.
इकडं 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 सगळं चारी बाजू.
आता काका, त्याच्यामधून आपण अमिधाराचा प्लॉट कसा केलाय, किती केलाय?
तो हा टोटल अमिधारा आहे. अजून याला केमिकलचं खत कुठलंच नाही, काही कुठलंच नाही.
कुठलंही नाही,
फर्टिलायझर आणि केमिकल स्प्रेइंग काहीच नाही.
काहीच नाही, संपूर्ण अमिधारा गोल्ड.
तर टोटली एकरी ग्रॅन्यूज 15 किलो, त्याच्यानंतर अमिधारा एकरी 5 लिटर, जेल 5 किलो, अशाप्रमाणे 3 ड्रिंचिंग आम्ही पिस्टननी केलेले आहे नळी ओढून.
हां हां, बरोबर बरोबर काका. कसं वाटतं काका, रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे आम्ही धाराचे रिझल्ट आज एवढ्या कडक उन्हाळ्यात बी प्लॉटला कुठल्याही प्रकारची विजा न होता अजूनही महिनाभर माझा प्लॉट जर धकला तर पुढं पाऊस पडायला सुरुवात झाली तर मला कुठलीच अडचण नाही.
हां, बरोबर, कुठली अडचण नाही. आणि रासायनिक खतांमध्ये आणि ऑर्गॅनिक खतामध्ये जसं अमिधारा गोल्ड आहे, याच्यामध्ये तुम्हाला खर्चाची तफावत काका काय वाटते का?
खर्चाची तफावत मोठी आहे. आज 50 किलोची बॅग जरी आज एक घ्यायची राहिली तर एकरी कमीत कमी 4 बॅग आहे.
हां, बरोबर,
4000 रुपये एकरी
आपण देतो, खताला लागतात,
खताला लागून जातात. आणि शेवटी ते केमिकल आहे. उष्णता वाढल्यानंतर वरची उष्णता आणि खतांची केमिकलची उष्णता याच्याने कुठल्याही पिकांना लवकर शॉक बसतो.
शॉक बसतो. आणि अमिधारा गोल्डनी तसं बसण्याचे चान्सेस खूप कमी प्रमाणात किंवा 80% आपण त्याच्यामधून बचत करू शकतो पैशांची पण, आणि
कमी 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 करू शकतो. पैशाची पण आणि टाकण्याला मजुरी बी कमी लागते.
मजुरी पण कमी लागते आणि पीक पण
15 किलो टाकायचं म्हणजे काही फार मोठं नाही एकरी,
बरोबर. आणि पिकांची रोगप्रतिकारक क्षमता चांगली असल्यामुळे पिकांची वाढ पण चांगल्या पद्धतीने, फुटवे वगैरे पण चांगल्या पद्धतीने
चांगली असल्यामुळे. तुम्ही आता प्लॉटमध्ये आता तुम्ही व्हिडिओ करून राहिले तर तुम्ही प्लॉटमध्ये व्हिजिट करून पाहून घ्या, तुम्हाला सगळं दिसेल.
आहेत. बरोबर. आणि काका, तुम्हाला अमिधाराचा जो आहे तो अनुभव किती वर्षापासून आहे?
कमीत कमी 5 वर्ष.
5 वर्षापासून कमीत कमी. काका, सुभाष काका, जे आपले शेतकरी बांधव आहेत, शेतकरी बांधवांना ऑर्गॅनिक शेती करणाऱ्यांना खास सांगतात पण, आणि त्यांची स्वतःची नर्सरी पण आहे, खूप छान डेव्हलप करतात. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते बघूयाच का एवढी छान नर्सरी डेव्हलप करतात. आणि काका प्रत्येक वस्तूमध्ये अमिधारा वापरण्याचा आग्रह ठेवतात. जसं काका तुम्ही आत्ता जो ऊसाचा प्लॉट दाखवला 10 एकरचा, तो सोडून आपण कशामध्ये वापरतो आपण अमिधारा गोल्ड?
शेजारी सागचा प्लॉट आहे, साग आहे बॅक साईड.
साग आहे, बरोबर. आणि अजून कशामध्ये आपण वापरलेले आहेत?
2 वर्ष टमाटीत वापरला बेसल डोसपासून
2 वर्ष टोमॅटोमध्ये वापरलेले आहेत. बेसल डोसपासून आपली सुरुवात अमिधारा गोल्डची केलेली आहे.
आहे आहे चांगले.
त्याच्यात काका रिझल्ट कसा होता आपला?
एवढ्या म्हणजे निसर्गाच्या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये सुद्धा आम्ही धाराचे जितके प्रॉडक्ट आहे या प्रॉडक्टने चांगली प्रतिकारशक्ती आणि चांगली साथ दिली.
हां, चांगली साथ दिली.
ओके.
आता लोकांच्या म्हणण्यामध्ये एक असं येतं का ऑर्गॅनिक शेती करताना जसं पाहिजे तसं उत्पन्न मिळत नाही रासायनिकच्या तुलनेपेक्षा.
तर ह्याच्यामध्ये तुमचं मत काय आहे का बाबा, समजा एक रासायनिक प्लॉट केला तर खर्च भरपूर असतो आणि अमिधारा गोल्ड केलं तर खर्च वाढतो, कमी होतो आणि त्याच्यामध्ये जर रासायनिकमध्ये जे उत्पादन क्षमता आणि अमिधारा गोल्डची जी आहे उत्पादन क्षमता, ह्याच्यामध्ये आपल्याला तफावत काय दिसून येते काका?
आता असं आहे, शेवटी शेतकऱ्याचं कन्सेप्ट आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
बरोबर.
तुम्ही जसं त्याला प्रॅक्टिकली सांगितल्याप्रमाणे प्रोसिजरप्रमाणे केलं तर कुठल्याही ऑर्गॅनिक असो किंवा केमिकल असो, कुठल्याही याचे रिझल्ट मिळणारच.
हां हां, मिळणारच. आणि आम्ही धाराचं कसं वाटतंय तुम्हाला का?
आम्ही दाराचं ते आता ज्वालाग्रही आहे, त्याच्यामुळे ते खनिज कमीत कमी 5 फुटापासून अन्नग्रहण करण्याची क्षमता ठेवतात.
ओके, तुम्हाला चांगल्या पद्धतीने अनुभव झालेला आहे. कसं वाटतं वापरून?
नाही, वापरलेलंच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मला काही विशेष कोणाला सांगावं लागत नाही. मला वापरायचं, मी स्वतः वापरतच राहतो. आत्ताही माझ्याकडे कमीत कमी ग्रॅन्युल्स माझ्याकडे 2 क्विंटल शिल्लक आहे. अमिधारा गोल्ड माझ्याकडे आत्ताही 15-20 लिटर शिल्लक आहे. जेल आज संपलेलं आहे.
बरोबर बरोबर. समाधानी आहात?
ओके.
ओके काका, खूप खूप धन्यवाद.
ओके.
खूप खूप धन्यवाद.